नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना शुभ सकाळ, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाव अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. उंबरठ्याला लेपन केलेलं होतं ते काढून घेतलं. उंबरठ्याला लेपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान चकाकी येते उंबरठ्याला तर, आणि किती छान दिसतो उंबरठा रोज जर हळदीचं लेपन केलं तर. तरी ते सकाळच्या कामांची सुरुवात झालेली होती. कालचा व्हिडिओ आहे हा रविवारचा. तर बाहेरचं सगळं आवरून झाल्यानंतर मग झाडांना पाणी घालून घेतलं, ते सर्वात महत्त्वाचं काम. आणि नागवेलीचं जे झाड आहे त्याला त्याचं पानच जळत आहेत, काय माहिती काय होतं आहे. तर उन्हात ठेवलेलं होतं तेव्हा पण तसंच होत होतं. मी तिकडनं त्याला सावलीमध्ये ठेवलं तरी पण त्याची पानं जळत आहेत, काय माहिती काय होतं आहे. तर बघू आता, आता सावलीतच आहे का जास्त ऊन लागतं आहे त्यामुळे होतं आहे काय माहिती. तरी तर सगळ्या झाडांना पाणी घालून घेतलं सकाळी. हे काम झालं म्हणजे दिवसभर टेन्शन नाही, झाडांना पण फ्रेश वाटतं पाणी घालून झालं सकाळी की. सगळ्या झाडांचं पाणी घालून झाल्यानंतर बाल्कनी स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि मग त्यानंतर किचनमध्ये आलेली होती. तर आज रविवार होता तरीही मी नाश्ता वगैरे असं काहीच केलेलं नव्हतं, कारण डायरेक्ट जेवण मला बनवायचं होतं, थोडं बाहेर जायचं होतं. मग नाश्ता केला आणि परत जेवणाचं मग खूप उशीर होतो, एक दोन तरी वाजून जातात. मग जेवण बनवा, जेवण करा, मग परत पुढची कामं वगैरे सगळीच लेट होतात. त्यामुळे म्हटलं मग अगोदर डायरेक्ट जेवणाचंच करते, म्हणजे पटापट सगळं आवरून होईल. त्यासाठी सकाळ सकाळीच इथे मग स्वयंपाकाला लागून गेली आणि अगोदर जेवण बनवून घेतलं. तरी ते खोबरं अगोदर भाजून घेतलं बारीक कट केलेलं, आणि कांदा भाजून घेतला. त्यामध्ये धना पावडर आणि लाल तिखट घातलेला आहे, लसूण घातला, जिरं घातलं आणि गरम मसाला घातलेला आहे. कांदे भाजून झाल्यानंतर मी लगेच गॅस बंद केला होता आणि मग त्यानंतरच हे मसाले घातलेले आहेत, नाहीतर मग खूप धूर होतो गॅस जर चालू असला तर. सगळं काढून घेतलं एका ह्याच्यात आणि थंड झाल्यावर मग नंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सगळा मसाला टाकून घेतला. त्यामध्ये एक छोटासा टोमॅटो होता तो बारीक चिरून घातला. टोमॅटो जास्त नाही घालायचा कारण भाजीची चव आहे ना मग आंबट लागते थोडी, म्हणून छोटासाच टोमॅटो होता तो घातला आणि बारीक वाटण करून घेतलं मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून. कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं थोडंसं दोन तीन पळी आणि त्यामध्ये हा मसाला परतवून घेतला.
मसाला थंड होईपर्यंत मी दुसरी बाजूला चहा ठेवलेला होता अगोदर, तर चहा घेतला आणि मग भाजी बनवायला सुरुवात केली. मसाला छान व्यवस्थित परतवून घेतला, थोडंसं पाणी घातलं आहे आता मसाल्यामध्ये आणि झाकण ठेवून दोन तीन मिनटं त्याला शिजवून घेणार आहे. झाकण ठेवल्यामुळे एकतर तरी छान येते आणि मसाल्यामध्ये थोडंफार पाणी असतं ना, मग ते उडतो मसाला, तर त्यामुळे आपला किचन सगळा आजूबाजूला ना खराब होतो. तर झाकण ठेवल्यामुळे किचनवर जे आजूबाजूला मसाल्यामध्ये पाणी असतं त्याच्यामुळे मसाला उडतो, तर ते उडत नाही आणि आपलं किचन पण खराब होत नाही. जे काही पाणी असतं मसाल्यातलं ते झाकण ठेवल्यामुळे झाकणावरच उडतं. तर आता त्याच्यामध्ये पुरेसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता याला छान उकळी येऊन घेऊ देऊ, तोपर्यंत इथं पुढची तयारी करून घेऊ. आता इथं एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि ओवा हाताने क्रश करून घालणार आहे. नंतर मग थोडंसं तेल घातलं आणि थोडंसं अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे आपल्याला, कारण जास्त पाणी घातलं तर मग हे पातळ होतं आणि पातळ झाल्यानंतर त्याच्या ज्या आपण पाटवड्या पाडणार आहोत त्या मग पाटल्याला चिपकतात आणि व्यवस्थित होत नाही. तर मग याच्यात घालतानाच हे पीठ आपल्याला घट्टसर मळायचं आहे. अशा पद्धतीने जसं मी तुम्हाला दाखवलं की किती पाणी घातलेलं आहे तसं थोडंसंच पाणी घालायचं आणि घट्टसर असा गोळा याचा तयार करून घ्यायचा. पाटोळ्यांची कणिक आपली इथे तयार झालेली आहे. आता याला थोडंसं मळून घेऊ व्यवस्थित, चांगलं नरम होईल तोपर्यंत. बघा हाताने मी याला व्यवस्थित मळून घेतलं. आता पाटल्यावरती याला आपण मस्त पाटवड्या पाडून घेऊ. थोडंसं तेल लावून घेतलं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेतलं त्याला आणि गोल उंडा तयार करून घेतला. आता त्याला तेल लावलेलं आहे आणि याची मस्त पातळसर अशी चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना जर थोडं जरी पाणी जास्त झालं ना तर मग हे जी आपण चपातीसारखं लाटतो ना तर हे असं व्यवस्थित लाटलं जात नाही किंवा एकतर ते पाटल्याला चिपकतं खूप मग आणि व्यवस्थित आपल्या वड्या पडत नाही किंवा करता येत नाही आपल्याला हे. तर कधी पण पाटवड्यांची पीठ मळताना आहे ना थोडं घट्टच मळायचं, त्याला डाळीच्या पिठाला आहे ना जास्त पाणी लागत नाही. तर बघा किती इझिली या वड्या आपल्या निघतात. तर अशा पद्धतीने पाटवड्या इथे पाडून घ्यायच्या. छोट्या छोट्याच पाडल्या मी, कारण मोठ्या जर पाडल्या तर मग परत त्या आपण भाजीमध्ये टाकतो ना रस्स्यामध्ये, तर त्यावेळेस त्यांचा आकार परत मोठा होतो. तर अगोदरच पाडताना छोट्या छोट्याच पाडायच्या, म्हणजे नंतर रश्श्यामध्ये घातल्यानंतर पण जास्त मोठ्या नाही होत मग त्या. आता एक एक करून आपल्याला ही रश्श्याला उकळी आल्यानंतरच या पाटवड्या आपल्याला त्याच्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत.
ही रेसिपी आहे ना आजीच्या हाताची रेसिपी आहे, खूप जुनी आहे आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये आपली बनणारी रेसिपी आहे आणि खूप छान चविष्ट अशी ही भाजी आहे. अगदी नॉनव्हेजला सुद्धा ही दूर करेल अशी ही भाजी आहे. तुम्ही जर बनवलेली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, कशी लागते मला कमेंटमध्ये नक्की सांगा करून झाल्यानंतर. तर सगळ्या पाटोड्या टाकून झाल्यानंतर याला दहा ते पंधरा मिनटं याला शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या वड्या व्यवस्थित शिजतील म्हणून. आता भाजी शिजेपर्यंत मी इथे एका बाजूला भात लावून घेतला आणि चपात्यांची कणिक मळून घेतली. तोपर्यंत माझी भाजी इथं शिजून झालेली होती दहा ते पंधरा मिनटानंतर. आणि मग वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, गॅस बंद केला आणि वरची जी बाकीची कामं राहिलेली होती ती कामं करून घेतली. कपडे धुवायचे होते, परत कपडे वाळत घालायचे होते, ते सगळे कामं आवरून घेतले आणि मग चपात्या केल्या. तोपर्यंत सिद्धीने मस्तपैकी असं सगळं सलाड कापून ठेवलं आणि मग मी सगळ्यांना जेवण वाढून घेतलं आणि जेवणाचं उरकवून घेतलं, कारण मला जायचं होतं डीमार्टला किराणा करण्यासाठी. तर तिकडनं आल्यावर जरी बाकीची कामं आवरली असती तर मग खूप कंटाळा आला असता, म्हणून मग मी अगोदर सगळी कामं आवरून जेवणाचं पहिले आवरून घेतलं आणि घरातली पण कामं आवरून घेतली आणि सगळ्यांनी जेवण करून घेतलं, म्हणजे टेन्शन राहत नाही आपल्याला उशीर वगैरे जर झाला तर. तर इथे मस्त अशी गरमागरम आपली पाटवडीची रस्सा भाजी इथे तयार झालेली आहे. सोबतच सलाड आहे, गरम गरम भात आहे. चला मग जेवण करून घेऊया. तर इथे आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांनी जेवण करून घेतलं. जेवणानंतर मग बघा किती पसारा पडलेला होता माझा. तर जेवण झालं, सगळं किचन पसाऱ्याने भरलेलं होतं. म्हणजे उरलेलं होतं ते सगळं एका याच्यात काढून घेतलं, जे जे होतं ते, आणि मग भांडे आवरायला सुरुवात केली. सगळं किचन स्वच्छ करून घेतलं, सगळी भांडे आवरले. कामाचा जर मूड असला तर मग पटापट सगळी कामं होऊन जातात, पण एकदाचं जर बसलो, माझं तर तसंच आहे, जर एकदाचा मग कंटाळा आला तर खूप आळस येतो आणि मग कामं तशीच राहून जातात. आणि परत बाहेरून आल्यानंतर जर मी आवरायचं म्हटलं असतं तर खूप उशीर झाला असता मग मला, आणि तिकडनं आल्यावर उन्हातून मग खूप कंटाळा येतो.
नाहीतर मग हीच सगळी कामं करत करत तीन आणि चार कधी वाजून जातात तर काहीच कळत नाही. आणि आपला सगळा वेळ जर आपण हे घरातली कामं करण्यामध्येच जर घालवत असलो तर मग बाकीचा वेळ आपण स्वतःला कधी देणार? तर मग जेव्हा आपला मूड असला ना पटकन तेव्हा तेव्हाच्या तेव्हाच सगळी कामं पटापट आवरून घ्यायची आणि मोकळं व्हायचं. म्हणजे स्वतःसाठी पण आपल्याला थोडा वेळ भेटून जातो मग जर लवकरात लवकर आवरून घेतलं तर. हे मनी प्लांट भांडी धुण्याच्या वेळेस आहे ना तिकडे ठेवायचं विसरले मी दुसऱ्या कट्ट्यावर, तर त्याच्यावर पण शितळे उडलेले होते. मग त्याला पण त्याच्यातलं पण पाणी बदलवून घेतलं आणि त्याला पण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला, कारण भांड्यांचे शितळे उडलेले होते. तर संपूर्ण किचन स्वच्छ केला आणि मग त्यानंतर स्वतःचं सगळं आवरून घेतलं आणि तयार होऊन मग डीमार्टला गेली किराणा करण्यासाठी. जास्त लांब नाही आहे डीमार्ट, जवळच आहे. अगदी चालत गेलो तर चार पाच मिनटं लागतात, पाच मिनटं लागतात फक्त चालत जायला. तिकडनं आली दुपारी, मग ऊन होतं. घरी आल्यानंतर अर्धा एक तास आराम केला आणि मस्त असं निंबू सरबत करून घेतलं. मग दुपारच्या टायमिंगला निंबू सरबत पिलेला आता उन्हामुळे खूप छान असतं. तर मग पाणी पण मुलं असं पण प्यायला बघत नाही, पाणी प्यायला सांगितलं तर त्यानिमित्ताने निंबू सरबत तरी बनवलं तर त्यांना आवडतं. मग इथे सरबत करून घेतलं मस्त. त्याच्यामध्ये सरबत करून झाल्यावर आहे ना सब्जा टाकला भिजत घातलेला. सरबतमध्ये सब्जा टाकून नक्की पिऊन बघा, त्याच्यामुळे ना शरीराला थंडावा भेटतो. किंवा असं साध्या पाण्यात पण आपण टाकून पिला ना तरी पण चालतो. चांगला असतो सब्जा या उन्हाळ्यामध्ये पिलेला तर. आणि वेट लॉससाठी पण छान आहे, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी.
नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओच्या खाली सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, त्यावर क्लिक करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.